दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर सातपूर येथे देखील मोठ्या जल्लोषात हनुमान जयंती साजरी करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही विधिवत पूजापाठ करून हनुमान जन्मोत्सव सातपूर येथील ग्रामस्थांनी साजरा केला. यावेळी श्री गणरायाची, देवीची व हनुमानाची महाआरती देखील करण्यात आली. तसेच यावेळी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले असून नागरिकांनी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलाय. याप्रसंगी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.